मला असं म्हणायचं आहे बंधूंनो, लक्ष इकडं असू द्या. मला असं म्हणायचं आहे की कुणाच्या दुःखावरती आपल्याला जर फुंकर घालता येत नसेल ना, बरं का, वाक्य इतकं महत्त्वाचं आहे आजच्या काळामध्ये, आपण सर्वांनी ते नोंद केलं पाहिजे, स्क्रीनशॉट ठेवला पाहिजे म्हणा, किंवा एखादं वॉलपेपर बनवून ते वाक्य आपण दररोज वाचत राहिलं पाहिजे. एखाद्याच्या दुःखावरती फुंकर घालता येत नसेल तर घालू नका, पण कुणाच्या सुखामध्ये विरजन बिलकुल पाडू नका. ज्याने सुखामध्ये विरजन पाडलं ना, तो जीवनामध्ये कधीच सुखी होऊ शकत नाही, जीवनात कधीच सुखी होऊ शकत नाही. प्रसन्न राहायला शिका. भगवद्गीतेचं सूत्र आहे, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धिपर्यवतिष्ठते. आमच्या इथं बरेचसे जे महानुभाव संप्रदायिक मंडळी, त्यांना गीता मुखोद्गार आहे, पाठ आहे, दररोज काही गीतेचं पारायण करणारी माणसं आहेत. मला असं म्हणायला लावू नका की त्यांच्याच घरात गीता नाही आहे. पाठ आहे गीता संपूर्ण 700 श्लोकाचं काही काही आमचे अनुयायी पारायण करतात. कारण गीता हा पारायणाचा ग्रंथ नाही आहे, जीवन उद्धाराचा ग्रंथ आहे. ज्यांनी ज्यांनी गीतेच्या ग्रंथामध्ये डोकावलं ना, बघा ना किती किती एक एक छोट्याशा वाक्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की हरलेला अर्जुन, रडायला लागलेला अर्जुन, दुःखी झालेला अर्जुन फक्त 48 मिनिटाच्या प्रवचनाने आत्महत्या करायला लागलेला. पहिल्या अध्यायामध्ये बघा, तो म्हणतो गांडीवम संसृती असता त्वक्चैव परिदह्यत, माझी त्वचा जळायला लागली, रोम हर्षश जायते, रोम केस माझे उभे झालेत आणि अंग असं जळतंय, अंगाची लाही लाही झालेली आहे आणि हतगळीत झालेलो आहे, मी निष्प्रभ झालेलो आहे आणि माझ्या हातातून आता शस्त्र घेण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाही, ताकद राहिलेली नाही. मी असा अर्जुन आहे की आता बादली भरून तुम्ही म्हणाल घ्या तिकडं ठेवा, एवढंही जमणार नाही. त्यापेक्षा नरश्रेष्ठ असलेला जो राज्य मागणारा अर्जुन तिथं भाषा करतो पहिल्या अध्यायामध्ये, मी भिक्षा मागून जगेल, 4 घरं मागितली, भिक्षा मागितली, माझं जीवनयापन होईल, कृष्णा नको या गोष्टीच्या पाठीमागं मला लावू. पण कृष्णाने फक्त 48 मिनिटाचं लेक्चर दिलेलं आहे. हे प्रवचन ज्याला समजेल त्याला आहे, ज्याला उमजेल त्याला आहे. प्रत्येकजण कुठं ना कुठं तरी प्रत्येकाचं एक शल्य आहे. काहींची दुखणी झाकलेली आहेत, काहींची उघड आहेत, बस एवढंच आहे. काहींचा चेहरा बोलतो, काहींचे डोळे बोलतात, काहींचे तोंड बोलतात, काहींचं काहीच बोलत नाही, तरी पण सगळी कामं जिथल्या तिथं होत असतात, शकुनी मामासारखे. म्हणजे हे हे ते ती पात्र आहेत. त्या पात्रांकडे जर बघितलं आपण तर ती पात्र फक्त एवढंच आहे. त्या पात्रांमधून जी सुपात्र आहेत, चांगली पात्र आहेत, तीच घ्या, तेव्हाच भगवंताच्या नजरेमध्ये तुम्ही पात्र व्हाल. कुपात्र जर घेतली ना तर कुब्जिकेच्या वेशामध्ये कुब्जिका म्हणून जन्मावं लागेल. कुब्जिका शब्दाचा अर्थ आहे वाकडी असलेली. पण कुब्जिका कोण कोण आहे? ज्याची मती वाकडी आहे, ज्याची बुद्धी वाकडी आहे, ज्याची चाल वाकडी आहे, ज्याचं राहणं वाकडं आहे, ज्याचं बोलणं वाकडं आहे, ज्याचं चालणं वाकडं आहे, ज्याचं पाहणं वाकडं आहे, ज्याची दृष्टी वाकडी आहे, ती कुब्जिका आहे. पुतना कोण आहे की जो कधीच पवित्र होण्याची भावना ठेवत नाही. पूतना, पूत म्हणजे पवित्र, ना ज्याला कधीच पवित्र व्हावं वाटत नाही. इन पैरों से चल कर तेरे मंदिर कभी न आया, जहा जहा हो पूजा तेरी, तुझको कभी न ध्याया. हे दाता मैं हार के आया, अब क्या हार चढ़ाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं. हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं, मैली चादर ओढ के कैसे. ज्याला पवित्र होण्याची कधी इन पैरों से चल कर तेरे. बघा ना, इथं राहणारी माणसं किती हो, विचार जर केला तर कमीत कमी ह्या गल्लीतच एवढी माणसं आहेत, त्या गल्लीतली वेगळी आहे, पण आवाज 4-5 गल्ल्यांपर्यंत जातोय. पण कोणी रील्स पाहत आहे, कोणी मोबाईल पाहत आहे, कोणी TV बघतंय, कोणी फालतूच्या गप्पा मारतोय, कोणी चौकामध्ये उभे आहेत, कोणी नको त्या ठिकाणी बसलेलं आहे, कोणी नको त्या ठिकाणी जात आहे, कोणी नको त्या ठिकाणी पित आहे. अधिकाराविन ज्ञान नाही जीवा, ब्रह्मविद्या ठेवा प्रभूपाशी. ज्याचा अधिकार असेल ना, जो सुपात्र आहे, जो पूत आहे, पवित्र आहे, पुनीत आहे, पावन आहे, पवित्र आहे, तोच खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहे. कृष्ण कृपा अंकित होण्यासाठी पुनीत व्हावं लागेल, पवित्र व्हावं लागेल आणि पात्र व्हावं लागेल. पात्र झाल्याशिवाय भेटणार नाही आहे, पात्र व्हावं लागेल. आपण पात्र झालेली माणसं आहोत आणि पात्र व्यक्तीचं जे राहणीमान आहे, लक्षण आहे ना, तेही थोडंसं उद्यापासून वेगळं असलं पाहिजे. आत्तापर्यंत जो झालं नेकी कर कुवे में डाल, किंवा आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या चुकीच्या गोष्टी झाल्या असतील त्या कृष्ण अर्पण म्हणून, कारण कृष्ण अर्पण वाईटसुद्धा होऊ शकतं बरं का. मला थोडंसं मोकळं चालायची सवय आहे. पात्र व्यक्तीच्याच अंतकरणात परमात्मा येत असतो. पात्र व्यक्ती कोण आहे आणि पात्र तोच व्यक्ती होत असतो ज्याच्यावरती कृष्णाची कृपा आहे. आणि कृष्णाची कृपा कुणावरती होत असती? जो अपात्र आहे त्याच्यावरती. खेळ लक्षात आला का? ऐकताय ना तुम्ही? अपात्र व्यक्तीवरतीच कृष्णाची कृपा होत असते. जेवढे जेवढे कृष्णाच्या जवळचे व्यक्ती आहेत ना, मग ते दुर्योधनाधिकारी असतील, शकुनी असतील, शिशुपाळ असतील, पुतना असेल. अहो पुतनेला त्यांनी मातृत्वाचं फळ दिलेलं आहे, फक्त तिना दूध पाजण्याची ॲक्शन केली म्हणून. काय नुसती दूध पाजण्याची ॲक्शन केली, त्यांनी मधलं काही ओळखलं नाही की ही विष लावून आली का अमकं लावून आली, तमकं लावून आली. तिला मुक्ती देत असताना म्हणतात की तिच्यातून जी अंतर्ज्योती निघाली ती कृष्णाच्या चरणाजवळ गेली.
तो अपात्र व्यक्तीला पात्र बनवण्यासाठी अवतार झालेला आहे. त्याच्या जवळची जेवढी जेवढी माणसं आहेत ना, आणि मग आपण थोडंसं त्याच्या रंगावरती जाऊ. त्याचा रंग गडद याच कारणामुळे होत चाललेला आहे. त्याचा रंग ह्याच गोष्टीमुळे काळा होत चाललेला आहे की त्यांनी आपली सगळ्यांची अपात्रता स्वीकारलेली आहे, आपल्या सगळ्यांची कृष्णकृत्य स्वीकारलेली आहे, आपल्या सगळ्यांचं पाप स्वीकारलेलं आहे. म्हणून तो आणखी गडद होत असतो, आणखी गडद दिसत असतो. आणि आपल्या जवळपास कोणी काळा असेल, आपल्या जवळपास कोणी कृष्णवर्णीय असेल, सावळा असेल, आपण थोडासा द्वेष करतो, राग करतो. पण एकमेव जगाच्या पाठीवरचा अवतार असा झाला की तो सगळ्यांना हवा हवासा वाटतो, सगळ्यांना प्राप्त करावा असं वाटतो. त्याचं कारणच ते आहे की त्याच्या त्या रंगा, कारण एकदा तो प्रसंग घडलेला आहे, तो कृष्ण चरित्रामध्ये येतो की एक दिवस म्हणतात की यशोदा कृष्णाला चमच्याने काहीतरी खाऊ घालत होती आणि खाऊ घालता घालता तर यशोदेनं बोट केलं पूर्वेकडे आणि कृष्णाला म्हणते की कृष्णा लल्ला, अरे देख वहा चांद निकलाय. कृष्णाने तिकडं बघितलं आणि बघून परत पश्चिमेकडे बोट केलं आणि आईला म्हणतं, आई अगं चंद्र तर इकडं आहे ग. यशोदेनं तिकडं बघितलं, निरभ्र आकाश, खाली आकाश आहे, पण तरी ती त्याला म्हणते कृष्णा बरोबर चंद्र तिकडंच आहे. का? कारण तू इतका ताकदवान आहे, इतका प्रभावशाली आहे आणि इतका सामर्थ्यवान आहे, तू जिकडं बोट करशील तिकडं सूर्य आणि चंद्राला उगवावं लागेल. तुझी ताकद आहे ती, ही कृष्णाची ताकद आहे, आपली कुणाचीही ताकद नाही आहे. हे कार्य शरदरावाच्या हातून जे घडतंय ना, हे खरंच भगवान कृष्णा कृपांकित झालेले व्यक्ती आहेत. त्यांच्या या सगळ्या परिवाराकडून आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यातून हे कार्य घडतंय. ही कृष्णाची कृपा आहे ना, त्याला करून जर घ्यायचं असेल आणि बघा की 18 अक्षयणी सैन्यामधून एकटा अर्जुन पात्र झालेला आहे. काय एकटा अर्जुन प्राप्त झालेला आहे, पात्र झालेला आहे. एकटा अर्जुन का दिसतो एवढ्या मोठ्या सैन्यातून? आणखी 10-5 दिसायला पाहिजे ते, पण नाही, एकट्या अर्जुनाला कृष्णाने निमित्त केलं कारण तो तितका पात्र झालेला आहे. आपणही पात्र झालेली माणसं आहे. शरदरावावरती ही कृपा आहे आणि परमेश्वराच्या कृपेनं हे कार्य होत असतं. त्याची कृपा असल्यावरती रंकाचा राव होतो, फक्त त्याची कृपा पाहिजे. घरातून कपड्यानिशी बाहेर निघालेली तुमच्या आसपास, माझ्याही आसपास जवळची अशी काही माणसं आहेत की घरातून काही न घेऊन गेलेली माणसं आज 10-10 20-20 कंपन्यांचे मालक आहेत, 10-10 20-20 घरांचे मालक आहेत, 100-100 200-200 एकराचे मालक आहेत. कृपा आहे, त्याच्या कृपेशिवाय काही होत नसतं. आणि जे परंपरेनं काहींकडे वाडे रजवाडे चालत आलेले, घरं चालत, दारं चालत आलेले, जमिनी चालत असले, आज ते चौकीदारी करतायत, आज ते सिक्युरिटी गार्डची नोकरी करतायत. असा फरक आहे. आपण कुठं होतो माहिती का?
त्या जोडप्यावरती एका मिनिटामध्येच जो कंस सारथ्य करत होता, एकाच मिनिटामध्ये कंसाने त्याची तलवार म्यानातून काढली आणि देवकीवर उगारली. अरे बहीण असेल तर तुझ्या घरची, भाऊ आत्ताच खराब नाही आहेत, भाऊ आत्ताच वाईट नाही आहे, भाऊ आत्ताच बहिणीकडे जात नाही, ही परंपरा पूर्वीचीच आहेत. आणि बहिणीही त्या काळच्या थोड्याशा जरा वेगळ्या होत्या, पण आजच्या बहिणी न गेलेलं बरं. परंतु जेव्हा तलवार उगारली ना, बघा त्या देवकीचे बोल आहे, वसुदेवाचे बोल आहे, जेव्हा तलवार उगारली त्यावेळेस देवकीनं हात जोडले, कंसा बंधुराज तुला जसं येईल तसं कर, तू आत्तापर्यंत मला आनंद देत आलाय, आत्तापर्यंत तू मला सुख देत आलाय, आणि आता जर तुझी इच्छा, तुझी मानसिक भावना जर अशी होत असेल की तुला जर वाटत असेल की ह्या बहिणीचं आयुष्य सुखाचं राहू नये, तू तुझ्या मनाने माझा शिरच्छेद करू शकतो. देवकीने हात जोडले, वसुदेवाने हात जोडले आणि वसुदेवाने हात जोडल्यानंतर वसुदेवाची एक महात्मा वसुदेव शब्द आलेला आहे, त्यांच्याविषयी जे पालुपद आहे ते महात्मा म्हणून लावलेले आहे. आणि वसुदेव म्हणतात की कंसा, तू माझ्यापेक्षा वयाने बारीक आहेस, लहान आहेस, पण गोष्ट अशी आहे, तू जे कृत्य करतोय ते चुकीचं कृत्य आहे. आम्ही निर्बल आहोत, आमच्याकडे शस्त्र नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नात्याने आम्ही उंच आहोत, मोठे आहोत. तिसरी गोष्ट, हा शुभ शकून चालू आहे, चांगला शकून चालू आहे, चांगल्या काळामध्ये चुकीचं कार्य करतोय, असं करू नये, याच्यावरती पर्याय काहीतरी काढावा लागेल हो. त्यावेळेस वसुदेव म्हणतात की तू जसं म्हणशील तसं. आणि मग त्या वसुदेवांनी जी तुम्ही आतापर्यंतच्या पारंपरिक रीतीने गोष्टी ऐकल्या असतील की आम्हाला तू तुरुंगात टाक. आता तुरुंगही तो काही तुरुंग म्हणजे नुसतं सळ्याचा तुरुंग नाही आहे, नजर कैद. काही भ्रामक कल्पना आपल्यामध्ये पसरलेल्या आहेत त्या काढून टाकायच्या. नजर कैदेमध्ये ठेवलं आणि नजर कैदेमध्ये दोघांना ठेवल्यानंतर ते पती पत्नी तिथं आले, थोडासा शोक केला आणि शोक केल्यानंतर सुद्धा एका क्षणामध्ये त्यांचा शोक अशा कारणाने मिटला की जाऊ दे, आज आपण तुरुंगामध्ये जरी आलेलो असेल पण आठवा अवतार आपल्या पोटी भगवंताचा येणार आहे, हे काही कमी आहे का हो? सुखामध्ये सुद्धा दुःखी होता येतं आणि दुःखामध्ये सुद्धा सुखी राहता येतं. सुखामध्ये दुःखी राहणं हेही काही काहींच्या अंगामध्ये आहे. जसं इथं बसलेले पण एखाद्याची खुर्ची जर मोडलेली असेल, इकडून चांगलं ऐकायला येते परंतु खुर्ची त्रास देते, एखाद्यावरती पाण्याचा थेंब पडत असेल तो त्याला त्रास देतोय, एखाद्याचा नातू जवळ असेल तर तो त्याला त्रास देतोय, सुखामध्ये दुःखी आहे. एखाद्याचे घरून फोन आलेला असेल, एखाद्याचं तिथं काही विसरून राहिलं असेल, बऱ्याचशा बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुमचे सगळ्यांचे घेतले पाहिजे ना, ते परत म्हणाल माझं नाही घेतलं, हां माझ्या यांनी परमिशन नव्हती दिली म्हणून तसं झालं, असं झालं वगैरे. हे सुखामध्ये दुःखी असणं.
आणि दुःखामध्ये सुखी असण्याचं उदाहरण म्हणजे काय? दुःखामध्ये सुखी असण्याचं एक एक उदाहरण म्हणजे की खूप दुःख आहे, खूप त्रास आहे, एखाद्या माणसाची 10 वर्षापासून 5 वर्षापासून त्याला व्याधी लागलेली, बिस्ताऱ्यावरती पडलेला आहे, दुःखी आहे. मगाशीच आमच्या एक सज्जनांनी मला सांगितलं की 10-12 वर्ष झाले संतान नाही आहे. प्रश्न असा आहे की भगवंताला जेव्हा द्यायचं ना, तो इतकं इतकं सुंदर देणार आहे की त्या सुंदरतेला परिसीमा राहणार नाही. फक्त त्याची प्रतीक्षा आपल्याला करावी लागेल. तो पहिली परीक्षा पाहत असतो आणि मग नंतर प्रसन्न होत असतो. पहिली परीक्षा होते आणि नंतर तो प्रसन्न होत असतो. हाही समय निघून जाणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. फक्त चांगलं असेल वाईट असेल हे निघून जात असतं, थांबत नाही. आणि मग अशा पद्धतीनं वसुदेव देवकी तुरुंगामध्ये आहेत आणि त्या नजरकैदेमध्ये राहत असताना त्यांना पुत्र झालेत. पहिला पुत्र जो झाला त्याचं नाव कीर्तिमान आहे आणि कीर्तिमानाचा जन्म झाला. अशी क्रमाक्रमाने म्हणतात 6 पुत्र झालेत आणि 7वा पुत्र जो होणार होता त्यावेळेस भगवंताने कॉल केला योग मायेला. कुणाला? मायेला कॉल केला. त्यावेळीची टेक्निक आजच्यापेक्षा हजारो पटीनं पुढं होती. आज तरी आपल्याला नंबर सेव्ह करावा लागतो, नंबर डायल करावा लागतो, फोन कानापर्यंत न्यावा लागतो. तेव्हा तसं काही नव्हतं, मनातूनच तिथूनच. आणि भगवंत म्हटलं काय अशक्य आहे, अशक्य ते शक्य करतील स्वामी, करू शकतात, काही काही हरकत नाही आहे. फक्त तितका दृढ विश्वास असायला पाहिजे, तितकं प्रबळ प्रेम असलं पाहिजे. प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभू को भी नियम बदलते देखा. तो नियम बदलतो केव्हा? प्रबळ प्रेमामध्ये असेल तर. नियमाने सुदाम्याने त्याला भेटायला जायला पाहिजे होतं, त्याला एखादा पुष्पगुच्छ द्यायला पाहिजे होता, त्याच्यावरती एखादं शाल सोळं श्रीफळ अमकं डमकं टाकायला पाहिजे होतं आणि नंतर मग कृष्णाने त्याला बसा म्हणायला पाहिजे होतं. तसं नाही घडलं. पूर्ण संपूर्ण शास्त्रामधली एक अशी अशी अद्वितीय घटना आहे की ज्याच्या भेटीला गेला तोच भेटायला दारातोंडी उभा आहे. इथं कारणं दोनच आहेत, एक तर प्रेम अत्युच्च आहे किंवा जो भेटायला आलेला आहे तो खूप गरजेचा आहे. कधी कधी प्रेम अत्युच्च असून काही अर्थ नसतो, पण जो भेटायला आलेला तो महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. काही काही नात्यांमध्ये प्रेम खूप आहे पण दाखवता येत नाही आहे, दिसत नाही आहे. तोही तिला म्हणतो की तू समजून घेतलं पाहिजे, तीही त्याला म्हणते अहो माझं तोंड गप्प होतं मग तुम्ही समजून घ्यायला पाहिजे होतं. तोही तिकडून म्हणतो अरे पण तुला सांगायला काय झालं, तू सांगितलं असतं तर मला कळलं असतं ना. अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे ना, माझा मूड ऑफ होता. अरे ऑफ होता म्हटल्यानंतर तोंड ऑफ का झालं, तोंड ऑन करायला पाहिजे होतं म्हणजे मला कळलं असतं.
बघा, मला वाटतं आपल्या कोटमगावच्या कथेमध्ये सांगितलं होतं, तुम्ही शहरातले म्हणून मी थोडंसं त्या पद्धतीनं बोलतो की नात्यामध्ये I love you म्हणणं इतकं गरजेचं नाही आहे, I miss you म्हणणं इतकंही गरजेचं नाही आहे, I understand you हे म्हणणं गरजेचं आहे. मी तुला समजून घेतो, I understand you. हे ज्या दिवशी नात्यामध्ये सुरू होईल, तुम्ही संसारिक लोक आहात म्हणून मला त्या पद्धतीनं प्रश्न मांडायचा आहे की कृष्ण 16,000 बायकांचा पती आहे आणि एक बायको, एक पत्नी सुद्धा कृष्णावरती साडीसाठी चोळीसाठी रुसून बसत नाही, जोडव्यासाठी रुसून बसत नाही, अलंकारासाठी, चपलाहारासाठी आणि क्लिपांसाठी रुसून बसत नाही आहे. सगळ्या सदैव खुश आहे हो. म्हणून हे जमलं नाही. आपण माणूस का आहोत हे आपल्या नात्याकडे बघूनच समजून घ्यायचं. आपण माणसं म्हणून का जन्माला आलोत हे आपल्या नात्यावरूनच समजून घ्यायचं की आपले सकाळ संध्याकाळ भांडे वाजतात ना, हे त्याच्याचमुळं वाजतात की आपण माणसं आहोत. त्याची वाजत नव्हती, त्याचं कारण असं की तो भगवंत होता.